नमस्कार मित्रांनो, मी सुनील पवार आपल्या YouTube चॅनलवरती स्वागत करतो. गेल्या फार दिवसापासून मी माझ्या चॅनलवरती काम करीत नसल्यामुळं माझं चॅनलचं रीच डाऊन होत होत चालू आहे. त्यासाठी एक सांगायचं आहे की माझे जेवढे सबस्क्रायबर आहे, सबस्क्रायबरचे मला आत्तापर्यंत फोन येतात की बोलतात की सर व्हिडिओ बनवत नाही, काय नाही. त्यासाठी मी म्हणतो माझा चॅनल रीच होत चालला आहे. यूट्यूबवर आत्तापर्यंत 800-900 व्हिडिओ टाकलेले, काय ब्लॉग आहे काय शॉर्ट आहे, पण यूट्यूबचे व्हिडिओ जे शॉर्ट व्हिडिओ भरपूर टाकेले, 900 व्हिडिओ आहे आणि ब्लॉग पण आहे. त्यामध्ये व्हिडिओ व्हायरल होत नाही, त्याच्यामुळं मी व्हिडिओ टाकणं बंद केलेले आहे. पण अजून पण शंका येते की व्हिडिओ व्हायरल होतं का नाही होत. तर यूट्यूबचे बी भरपूर मला कमेंट आलात की यूट्यूबवरती की टॉपिकवर व्हिडिओ बनवा, कोणत्या कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू. व्हिडिओ बनवून बनवून तर आजपर्यंत 4 वर्ष झाले. 4 वर्षामध्ये एकही माझा रुपया नाही आहे. नुसतं यूट्यूबला टाईम देत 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 चालू आहे. त्या कारणामुळं मी यूट्यूबला व्हिडिओ टाकणं बंद केलेलं आहे. व्हिडिओ टाकायचं कारण म्हणजे यूट्यूब एक करमणूक केंद्र म्हणून टाकतो, पण Kohinoor Marathi YouTube 9512 हा चॅनल मी चालू केलेला आहे. माझं चॅनलचं नाव आहे आणि माझ्या अगोदरचं बी एक चॅनल आहे माझ्या चॅनलवरच, पण त्याचे करोडोमध्ये यूज आहे. त्यासाठी यूट्यूबवरती मी व्हिडिओ टाकीत नसल्यामुळं माझे व्हिडिओ व्हायरल नाही व्हायला लागले. व्हिडिओ आतापर्यंत 4 वर्षामध्ये एकही व्हिडिओ व्हायरल गेलेला नाही आणि एकही व्हिडिओवर मी सुनील पवार जालनाकर आजपर्यंत 4 वर्ष झाले यूट्यूबवरती काम करतो. यूट्यूबवर काम करताना आतापर्यंत मला एक रुपया भेटलेले नाही. बरेचसे लोक म्हणतात की सुनील पवारला यूट्यूबकडून पैसे भेटतात, असं काही नाही आहे. यूट्यूबकडून मला अजून रुपया आलेला नाही आहे. हा मी एक टाईमपास केंद्र म्हणून आणि व्हिडिओ बनवतो. आणि खरं सांगायचं गोष्ट म्हणजे की ज्या रूममध्ये मी राहतो त्या रूममध्ये नेटवर्कचा सगळ्यात जास्त प्रॉब्लेम आहे की इथं एक तर रेंज भेटत नाही, तर वायफाय इकून तिकून कनेक्ट केला ते पण चालत नाही. त्या रेंज नसल्यामुळं मी यूट्यूबवरती व्हिडिओ रोज टाकू शकत नाही. हा माझं सांगायचं उदाहरण की बरेचसे लोक कमेंट देतात की पवार साहेबांचे व्हिडिओ येत नाही. व्हिडिओ टाकायला कॉन्टेंट जर चांगला भेटला तर कॉन्टेंट बनवून आपण टाकू शकतो, पण त्याच्यात रिस्पॉन्स नाही भेटल्यामुळं यूट्यूबला व्हिडिओ टाकणं बंद केलेले आहे. आजपर्यंत जेवढे व्हिडिओ बनवलेले आहेत तेवढे व्हिडिओ माझा एक पण व्हायरल गेलेला नाही. आणि यूट्यूबवरती की लोक म्हणतात की भरपूर पैसा आहे, भरपूर पैसा आहे. कुठला पैसा आहे? सबस्क्रायबर वाढत नाही, 4000 घंटे वाढत नाही, यूट्यूबचे शॉर्ट व्हिडिओ व्हायरल होत नाही. मग कोणत्या टाईपमध्ये कोणचा ब्लॉग बनवायचा मला सांगा. तुमचे काही कमेंट असतील तर मला खाली कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जवळ दिलेल्या बेल आयकॉन नक्की वाजवा, कारण मी जो ब्लॉग नवीन बनवला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला ताबडतोब भेटतील. आणि लाईक मारायला विसरू नका. लाईक, तुमचं एक लाईक फार महत्त्वाचं आहे. की गेल्या 4 वर्षामध्ये मी आजपर्यंत माझे फक्त 4000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले. 4 वर्षामध्ये, 4 वर्षामध्ये 4000 सबस्क्रायबर झाले. वॉच टाईम अजून वॉच टाईम झाला होता, पण सगळं काही कारणामुळं ते पण रीच सगळं डाऊन झालं. डाऊन झाल्यामुळं मग माझ्या डोक्यात बसलं की आजचा व्हिडिओ बनवून उपयोग नाही आपला. त्यासाठी मी व्हिडिओ बनवत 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 आता जवळपास 2 महिने झाले. 2 महिन्यापासून मी व्हिडिओ टाकणं बंद केलेले आहे. आणि हा माझा चौथा ब्लॉक आहे. चौथा ब्लॉकमध्ये मी आज 4 वर्षापासून आज बरेचसे शॉर्ट व्हिडिओ बनवले, व्हायरल पण झाले, पण त्याच्यामध्ये यूज येत नाही, व्हायरल होत नाही. कोणत्या टॉपिकवर
शो में गलत था नहीं, मेरे को गलत बनाया गया, मेरे को गलत दिखाया गया, मेरे को 50,000 का स्कैमर बताया गया.
ए बशारा,
लोग मुझे आज भी बोलते हैं कि काल भाई आप क्या भाई 50,000 रुपये दे दो, आपका कैश आ जाएगा.
तर सगळं बनवून बनवून थकलो मी.
भाई अगर मैंने ज्ञान भाई को 50,000 दे दिया ना, तो भाई लोग मुझे ही स्कैमर समझेंगे, वो मुझे।